तर हे बघा वाघ. तर मित्रांनो, सध्या आम्ही Nagpur ला इंडियाचा झिरो माईल या स्पॉटला आहोत. हा बघा इंडियाचा, ही बघा इन्फॉर्मेशन. ती Nagpur ला तर आम्ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या समोर Vidhanbhavan आहे आणि Vidhanbhavan च्या बाजूला बरोबर हे बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे, ते तुम्ही बघताय. हे चवदार तळ्याचा प्रतिकृती केलेली आहे इकडे. संविधान चौक चौक आता तुम्ही बघताय, संविधान चौक. तर मित्रांनो, हे बघा Vidhanbhavan Nagpur. तर मित्रांनो, तुम्ही Vidhanbhavan बघताय. तर तुम्ही बघताय Vidhanbhavan परिसर, Nagpur चं Vidhanbhavan आहे हे. तर मित्रांनो, आता सध्या आम्ही Nagpur च्या महाराज बागमध्ये आलो आहेत आणि हे बघा आमचा ग्रुप पूर्ण, कल्पेश आणि अक्षय आणि हे सगळे आम्ही लोक महाराज बागमध्ये आलो.
सुंदर अशी बाग आहे एकदम मस्त.
तर तुम्हाला महाराज बागचं दर्शन आम्ही पूर्ण दाखवणार आहोत Nagpur ला. तर सोबत राहा माझ्याबरोबर. आता महाराज बागमध्ये प्राणी आहेत, आता बघूया, आम्ही तर फर्स्ट टाइम आलोय, बघूया इकडे प्राणी आणि कसं काय आहे, आपण सोबत राहा. आणि हा इमू, इमू बघताय तुम्ही.
बाबा आपल्या बायपासला होता नाही, बायपासला.
इमू बघा,
बोलू नका.
या पक्षीची पूर्ण डिटेल आहे इकडे. हा पक्षी एकदम मोठा अंड देतो. मी बघताय हा इमू. तर आता आम्ही चाललो आहे टर्टल, पॅरट हे सगळं आहे तिथे.
ते बिना पाण्याचे राहतात काय?
कासव बघा तुम्ही.
हे बेबी
नाही.
असं नाही, टायगर आहे ना. हा चला, चित्ता पण आहे, चित्ता आहे, चित्ता.
तर मित्रांनो तुम्ही वाघ बघा, हा वाघाचं दर्शन आपल्या समोर. तर हे बघा वाघ, वाघ बघा तुम्ही. तर मित्रांनो हा बघा वाघ आपल्या एकदम समोरच बसलेला आहे आणि आम्ही देखील वाघाचं दर्शन करायला आलेलो आणि वाघ दिसलेला आहे. मी थोडासा तुम्हाला झूम करून दाखवतो. हा बघा. तर हा बघा बिबट्या देखील,
हे नाही करता, शिकार नाही करता येत, काहीच नाही. जंगलात सात आठ दहा एकर जंगल होतं.
बिबट्या देखील आहे बघा.
काहीतरी येत जा, काहीतरी खायला घेऊन चालला.
तर आता तुम्ही अस्वल बघताय बघा, अस्वल भालू
तो उठतही नाही तो.
दाखव मला. हा अस्वल किती आपल्या जवळ आहे हा बघा.
हम्म, हम्म. तरी बघताय तुम्ही अ, पान मांजर. हे बघा पान मांजर, पान मांजर आहे ही.
कुठं आहे रे? ही बघ केवढीशी आहे.
आता हरिण बघा तुम्ही, हरिण, हरिणचा पूर्ण कळप आहे. हा बघा नीलगाय. मित्रांनो, हे बघा नीलगाय. मित्रांनो, आता सध्या आपण ॲक्वेरियम मध्ये आलेलो आहे. हे बघा फ्लॉवर वन. चला आता असेच पुढे पुढे चला. हा बघा shark, black and white shark. बाबा काय बोलू नको. पिराना.